मुंबई आता मुसलमानांची नाही राहिली, मराठी माणसाची. होय, उद्धव ठाकरेंनीच हे करून दाखवलं. मुस्लिमांच्या एक गठ्ठा मतदानामुळे उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांचा विजय झालाय. उद्धव ठाकरेंच्या या भूमिकेमुळे MumbaiMarathi माणसाची राहिली का? आकडेवारी काय सांगते? उद्धव ठाकरेंनी सत्तेच्या लालसेपोटी हिंदू धर्माच्या विचारांना तिलांजली दिली आणि मुस्लिमांच्या एकत्रीकरणासाठी पोषक वातावरण तयार केलं असं बोललं जात आहे. निकालानंतर मुंबई शहरात झळकणारे बॅनर पाहिले तर तुम्हाला याची कल्पना येईल. मविआच्या सर्व विजयी खासदारांच्या बॅनरवरती मुस्लिम नेते आणि कार्यकर्ते यांचे फोटो आणि नावं झळकत आहेत. ठाकरे सेनेच्या काही खासदारांचे बॅनर उर्दूमधून लावण्यात आलेत. मुंबईने हे असं चित्र यापूर्वी कधीही पाहिलं नव्हतं. त्यामुळे आता उद्धव ठाकरे हे मुस्लिम समाजाचे नवीन मसीहा झाले असं म्हणायला वाव आहे का? मतदानाची आकडेवारी काय म्हणते हे या व्हिडिओत पाहूया. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आम्ही तुम्हाला धक्कादायक आकडेवारी सांगणार आहोत. Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. अत्यंत गंभीर विषयावरती आज आपण बोलणार आहोत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीनं काही धक्कादायक तथ्य उघड केली आहेत. हिंदू मतांचं विभाजन आणि मुस्लिम मतांचं एकगठ्ठा मतदान यामुळे मुंबईचं राजकीय चित्र बदललं, हे निवडणुकीची आकडेवारी सांगते. मुंबई आता पुन्हा 1993 सालची मुंबई झाली आहे का, असा प्रश्नही या निवडणुकीच्या निकालांनी उपस्थित केला आहे. आता हा प्रश्न उपस्थित होण्याचं कारण पहा. राज्यात मविआला 2 कोटी 50 लाख मतं आहेत, महायुतीला 2 कोटी 48 लाख मतं आहेत. याचा अर्थ मविआला 2 लाख मतं जास्त आहेत, पण त्या जागांमध्ये ट्रान्सलेट होताना जास्त जागा मिळाल्या आहेत. मुंबईत मविआला 24 लाख मतं आहेत आणि युतीला 26 लाख मतं आहेत. मुंबईत आणि राज्यातही एका विशिष्ट समाजानं एकगठ्ठा मतदान केल्यामुळे एकाच विशिष्ट मतदारसंघात महाविकासच्या उमेदवाराला मोठं लीड मिळालं आणि त्या लीडमुळेच महाविकासच्या उमेदवार संख्येत वाढ झाली. त्यामुळे हा विशिष्ट समाज म्हणजेच मुस्लिम समाज महाविकास आघाडीसाठी तारणहार ठरलाय. तो कसा हे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. सगळ्यात आधी जाऊ मुंबईच्या दक्षिणेत. इथे अरविंद सावंत उबाठा गटाकडून उभे होते, तर यामिनी जाधव शिंदेच्या शिवसेनेकडून उभ्या होत्या. अरविंद सावंत यांचा 52 हजारांपेक्षा जास्त मतांनी विजय झाला हे खरं असलं तरीही सावंत यांना मुस्लिम समाजाचं वर्चस्व असलेल्या भायखळा आणि मुंबादेवीतून 86,883 मतं मिळाली, तर यामिनी जाधव यांना 40,813 मतं मिळाली. म्हणजेच इथे सावंतांचा लीड होता 46,070 मतांचा. मुंबादेवीत जाऊया, जिथे काँग्रेसचे अमीन पटेल आमदार आहेत. तिथनं अरविंद सावंत यांना 77,469 मतं मिळाली आहेत, तर तिथेच यामिनी जाधव यांना 36,690 मतं मिळाली आहेत. म्हणजे इथनंही अरविंद सावंत यांना 40,779 मतांची आघाडी असलेली पाहायला मिळते.
आता जाऊ धारावीत, जिथं उबाठाचे अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे शिंदे गटाकडनं असा सामना होता. हा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघ. इथं अणुशक्तीनगरवर नवाब मलिकांचा बोलबाला आहे. याच विधानसभा मतदारसंघातून 79,567 मतं अनिल देसाईंना मिळाली आहेत, तर विद्यमान खासदार असणाऱ्या राहुल शेवाळेंना मात्र 50,684 मतं मिळाली आहेत. इथं राहुल शेवाळेंना तब्बल 29,083 मतांचा फटका बसलाय. दलित आणि मुस्लिम मतदार असणाऱ्या धारावी विधानसभा मतदारसंघातून अनिल देसाई यांना 76,677 मतं मिळाली आहेत, तर राहुल शेवाळे यांना 39,520 मतं मिळाली आहेत. इथेही शेवाळेंना 31,157 मतांचा फटका बसल्याचं पाहायला मिळालं. ईशान्य मुंबईकडे आपण गेलो तर तिथे संजय दीना पाटील उद्धव ठाकरे गटाकडून तर भाजपचे मिहीर कोटेचा यांच्यात लढत झाली. इथं मानखुर्द आणि शिवाजीनगर या मुसलमानांची लोकवस्ती असलेल्या भागातून संजय दीना पाटील यांना 1,16,072 मतं मिळालेत. मिहीर कोटेचांना जेमतेम 28,101. मतांचा फरक पाहिला तर तो 87,971च्या घरात जातो. मिहीर कोटेचा यांचा अवघ्या 29,861 मतांनी पराभव झाला. म्हणजेच मानखुर्द शिवाजीनगरच्या मुस्लिमांनी एक गठ्ठा मतदान करून भाजपचे कोटेचा यांचा पराभव केला. घाटकोपर पश्चिम या मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघातून संजय दीना पाटील यांना 15,772 मतांची आघाडी मिळाली. उत्तर पश्चिम मुंबईत उबाठा गटाचे अमोल कीर्तीकर आणि रवींद्र वायकर यांच्यात थेट सामना होता. आता वायकर इथनं जेमतेम 48 मतांनी जिंकलेत. हा विधानसभा मतदारसंघ वायकरांचं होम ग्राउंड म्हणून पाहिला जातो. मात्र इथंही मुसलमानाच्या जोगेश्वरी पूर्वमधून कीर्तीकर यांना लीड मिळालं 11,282चं, तर याच भागातून वायकरांना मिळालेली मतं 72,119, तर कीर्तीकरांना मिळालेली मतं 83,401. उत्तर मध्य मुंबईत भाजपनं थेट उज्ज्वल निकम यांना मैदानात उतरवलं होतं आणि काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्यासमोर आव्हान उभं केलं होतं. मात्र तरीही कसाबसारख्या क्रूरकर्म्याला फासावर लटकवणाऱ्या, धर्म न पाहता अनेक आया बहिणींशी बेईमानी करणाऱ्या लोकांना जन्मठेपेसारख्या शिक्षा देण्यास भाग पाडणाऱ्या उज्ज्वल निकम यांनाही मुस्लिमांनी नाकारलं. वर्षा गायकवाड यांनी उज्ज्वल निकम यांचा 16,514 मतांनी पराभव केला. कुर्ला, चांदिवली, वांद्रे पूर्व आणि पश्चिम हे मुस्लिमांची संख्या जास्त असलेले विधानसभा मतदारसंघ उज्ज्वल निकमांच्या विरोधात गेले. मातोश्रीच्या अंगणात ज्यांच्या विरुद्ध लढण्यात बाळासाहेबांची संपूर्ण हयात गेली त्या मुस्लिमांनी वर्षा गायकवाड यांना मतदान केलं. वर्षा गायकवाडांना 75,000 तर निकमांना 47,000 मतं मिळाली आहेत. महत्त्वाचं म्हणजे या 75,000 मतांमधली 4 मतं वर्षा गायकवाड यांना मातोश्रीनं दिली. कुर्ला विधानसभा मतदारसंघात वर्षा गायकवाडांना 82,117 तर निकमांना 58,553 मतं मिळाली आणि इथेच निकम यांचा विजय हिरावला गेला. उत्तर मुंबईत पाहिलं तर भलेही एकतर्फी सामना पियुष गोयल यांनी जिंकलाय, तरीही मालाड पश्चिमेचे आमदार अस्लम शेख यांच्या विधानसभा मतदारसंघातून भूषण पाटील यांना 88,275 इतकी प्रचंड मतं मिळाली आहेत, जे डोळ्यात भरण्यासारखी आहेत. धर्माच्या राजकारणाचे दोन पैलू असतात. प्रत्येक क्रियेला प्रतिक्रिया येतच असते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत जे झालं तेच विधानसभा निवडणुकीतही होणार का? हिंदूंमध्ये जागृती निर्माण करण्याचं काम महायुती आता करणार का?
जे उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीत केलं त्याला प्रतिक्रिया म्हणून आता महायुतीलाही बाह्या सरसाव्या लागतील. मुंबईत घडलं तेच राज्यात इतरत्रही घडलं. हे चित्र बदलणार का? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आम्ही दिलेली आकडेवारी आणि त्यामुळे तयार झालेल्या नव्या सामाजिक राजकीय रचनेबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.